मंडळी, आपल्या सगळ्यांना झोपताना उशी घेऊन झोपायची सवय आहे. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळेच डोक्याखाली उशी घेऊन झोपतात. पण ही सवय आपल्या शरीरासाठी घातक ठरू शकते. उशी घेऊन झोपणं हा अनेकांसाठी एक आरामदायी अशी ही सवय आहे, पण अनेक संशोधनातून असं दिसून आलंय की ही सवय आपल्या आरोग्यासाठी घातक ठरू शकते. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की झोपताना उशी का घेऊ नये आणि उशी घेऊन झोपल्याने कोणकोणते धोके आपल्याला होऊ शकतात. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. नंबर 1, मानेच्या नैसर्गिक वळणामध्ये अडथळा. तर मानवाच्या मानेला एक नैसर्गिक वक्रता असते जी शरीराला आरामदायक पोश्चर देते. उशी वापरल्याने मानेचं हे नैसर्गिक वळण बिघडतं, यामुळे मानेत ताण निर्माण होतो आणि त्याचा परिणाम पाठदुखी किंवा मानदुखी स्वरूपात होतो. मणक्यावर अतिरिक्त ताण. उशी जास्त उंच किंवा मऊ असेल तर मान आणि पाठीचा मणका एक सरळ रेषेत राहत नाही, यामुळे पाठीच्या मणक्यावर असमतोल होतो आणि त्यामुळे झोपेच्या दरम्यान मणक्यांना सूज येते किंवा कधी कधी मणका दुखतो. नंबर 3, झोपेच्या गुणवत्तेवर परिणाम. उशीमुळे डोकं उंच राहतं, ज्यामुळे शरीरात रक्तप्रवाह व्हायला अडथळा येतो. बारकाईने जर आपण पाहिलं तर झोपेत आपण वळवळ करतो, अनेक वेळेला आपला जाग येते, त्यामुळे झोपेची गुणवत्ता खालावते. कधी कधी श्वासही घ्यायला त्रास होतो, श्वसन मार्गात थोडासा अडथळा निर्माण होतो. हे स्लीप ॲपनिया आणि घोरण्याचा हा एक धोका तुम्हाला यामुळे निर्माण होऊ शकतो. चेहऱ्याच्या त्वचेला धोका होतो. उशीच्या संपर्कानं चेहऱ्यावर वारंवार दाब येतो, त्यामुळे त्वचेला हवा मिळत नाही, मुरुम सुरकुत्या त्वचेवर डाग येतात, पिंपल्स येतात. उशी स्वच्छ नसेल तरीही आपल्या चेहऱ्यावर पिंपल्स वाढतात. डस्ट आणि जीवाणूंचं घर. तर उशीमध्ये धूळ, केस, घाम, त्वचेचे कण साठतात, यामुळे ॲलर्जी, त्वचेचे विकार किंवा श्वसनाच्या समस्या निर्माण होऊ शकतात. नंबर 7, केस गळणं आणि टक्कलपणाची समस्या. तर केस आणि उशी यामध्ये घर्षण निर्माण होतं, यामुळे आपले केस कमकुवत होतात. सतत उशीवर झोपल्यास केस गळणं आणि केसांची गुणवत्ता कमी होण्याची देखील शक्यता असते. लहान मुलांसाठी देखील उशी घेणं तितकंसं चांगलं नाही, कारण की मणक्याची वाढ यामुळे सुरू असते आणि उशी दिली तर मानवाच्या नैसर्गिक वळण हे चुकीचं होतं आणि भविष्यात या लहान मुलांनाही मणक्याचा त्रास निर्माण होऊ शकतो. तर झोपेमध्ये तर अडथळा येतो, मात्र उशी घेतल्यानंतर मान आणि पाठ यामध्ये तणाव निर्माण होतो आणि त्यामुळे देखील आपल्याला वेगवेगळे आजार होऊ शकतात. घोरण्याची समस्या आपली वाढते ती फक्त उशी घेण्यामुळे. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं, झोप पुरेशी न झाल्यामुळे मानसिक तणाव, चिडचिड, लक्ष केंद्रित न होणे हे परिणाम आपल्याला दिसून येतात. तर उशीचा अयोग्य वापर हे यामागचं एक महत्त्वाचं कारण असू शकतं. तर उशीविना झोपायचे फायदे काय आहेत? उशीविना झोपल्यास मान आणि पाठीचा मणका सरळ राहतो, शरीराची झोपेसाठी योग्य रचना तयार होते, श्वास नीट घेता येतो आणि त्वचेची कोणतीही समस्या आपल्याला होत नाही. शरीर आणि मन दोन्हीही ताजं राहतं. त्यामुळे उशी घेण्यापूर्वी हे सगळे दुष्परिणाम काय आहेत याचा एकदा अभ्यास करा आणि त्यानंतरच ठरवा की आपण उशी घ्यायला हवी की नको. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका.